हॅलो डिअर फ्रेंड्स, जवळपास एक महिन्यानंतर मी तुमच्या भेटीला आलेलो आहे आणि एक महिन्यानंतर आल्यानंतर देखील मी त्यासाठी एक महत्त्वाच्या विषयावर तुम्हाला बोलणार आहे. आणि तो विषय आहे की आज तुम्ही हा जो पूर्ण व्हिडिओ बघितला तर नक्कीच तुम्हाला एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मित्र, आपण इंग्लिशमध्ये बोलत असतो आणि इंग्लिशमध्ये बोलत असताना आपण जेव्हा एखादा विषय समोर ठेवत असतो तो विषय समोर ठेवून आपण बोलताना आपल्यासमोर एक फार मोठी अडचण येते. आणि ती अडचण काय असते तर आपण ज्या विषयाबद्दल बोलतोय त्या विषयाबद्दल बोलताना आपल्याला आठवत नाही. मग आठवायचं कसं, तो विषय आपल्याला मनामध्ये आणायचा कसा आणि इंग्लिशमध्ये तो विषय आणल्यानंतर त्याच्याबद्दल वाक्य कसे तयार करायचे, तर ती आपली सगळ्यात मोठी अडचण होते. म्हणून ती अडचण होऊ नये म्हणून मी आपल्यासाठी काही ट्रिक्स आणलेल्या आहेत. त्या ट्रिक जर तुम्ही लक्षात घेतल्या तर मला असं वाटतं की तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलू शकता. तर वेळ न दवडता बघूया आपण अशा कोणत्या 5 ट्रिक आहेत की ज्या 5 ट्रिकच्या मदतीने तुम्ही एखाद्या सब्जेक्टबद्दल चांगली 5 ते 6 वाक्य किंवा 10-15 वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये पटापट बोलू शकता. तर मग कोणत्या त्या ट्रिक आहेत तर बघूया. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतात या 5 ट्रिक आहेत त्या. बघा, पहिली ट्रिक कोणती आहे. समजा एक सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट आहे तुषार. तुषार या विषयावर आपल्याला बोलायचं आहे. मग आपल्याला इंग्लिशमध्ये आठवत नाही की आपल्याला तुषारबद्दल कसं बोलायचं. तर कसं बोलायचं बघा, समजा तुम्हाला तुषार इंजिनियर आहे हे सांगायचं आहे, तर मग कसं आठवायचं इंग्लिशमध्ये बोलताना. तर आपल्यासमोर आपण कोणाबद्दल बोलतोय, आपण तुषारबद्दल बोलतोय. तर मग कोण कोण जे मी हे शब्द वापरलेत ते तुषारबद्दल वापरलेत. कोण काय आहे हे सांगायचं आहे, तर तुषार डॉक्टर आहे आपल्याला हे सांगायचं आहे. लक्षात आलं? आता कोण म्हणजे तुषार कसा आहे हे सांगायचं आहे, तर आपल्याला तुषार कसा आहे त्याच्याबद्दल आपण पुढं सांगूया की तो कसा आहे आपल्याला सांगायचं आहे. कोण कोठे आहे ते सांगायचं आपल्याला. तुषार कोठे आहे, तुषार कसा आहे, तुषार काय आहे आणि तुषारकडे काय आहे हे चौथं वाक्य, तुषारकडे काय आहे. पाचवं वाक्य काय, तुषार काय करतो. असे 5 वाक्य जर आपण आठवले किंवा ह्या 5 ट्रिक जर लक्षात घेतल्या तर तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्लिशमध्ये बोलू शकता. मित्र, या ट्रिकचा वापर करून इंग्लिशमध्ये बोलण्याच्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी इंग्लिशमध्ये माहीत असणं गरजेचं आहे. त्या कोणत्या त्या समजून घेऊया आणि नंतर बघूया की या 5 ट्रिकचा वापर करून आपण तुषारबद्दल कितीही वाक्ये इंग्लिशमध्ये कसे आठवणार आहेत, कसे बोलणार आहेत. तर बघूया त्या काही गोष्टी कोणत्या आहेत. तर बघा, यातली पहिली गोष्ट आहे की आपल्याला इंग्लिशमध्ये टू बीचे व्हर्ब्स माहीत असणं गरजेचं आहे. जर हे माहीत असतील तरच आपण इंग्लिशमध्ये बोलू शकतो. तर मग कोणते आहेत टू बीचे व्हर्ब्स? तर बघा, टू बीचे व्हर्ब्स आहेत 7.
कोणते आहेत? 7. यातले पहिले 3 ॲम is R आहेत, दुसरे 2 वॉज वेर आहेत आणि तिसरे 2 आहेत शाल बी will be. यातले जे पहिले 3 आहेत हे आहेत वर्तमान काळामध्ये ॲम is R. नंतर जे आहेत दुसरे हे आहेत वॉज वेर भूतकाळामध्ये आणि तिसरे जे आहेत शाल बी will be हे आहेत भविष्य काळामध्ये. हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे मित्र, हे लक्षात घ्या, हे पाठ करून ठेवा. आता दुसरी गोष्ट काय माहीत असणं गरजेचं आहे तर टू हॅवचे व्हर्ब्स. काय माहीत असणं गरजेचं आहे? टू हॅवचे व्हर्ब्स. कोणते आहेत टू हॅवचे व्हर्ब्स? तर बघा, वर्तमान काळामध्ये आहेत हॅव आणि हॅज, भूतकाळामध्ये आहे हॅड आणि भविष्य काळामध्ये आहे शॅल have will have. हे दोन गोष्टी. आणि तिसरी गोष्ट आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे ॲक्शन व्हर्ब्स. ॲक्शन वर्ड्स, इंग्लिशमध्ये ॲक्शन सांगणारे व्हर्ब्स असतात, वर्ड्स असतात. तर मग जर समजा प्ले आहे तर प्लेचं V1 म्हणजे पहिलं रूप आहे, हे प्लेचं दुसरं रूप आहे आणि हे प्लेचं तिसरं रूप आहे प्लेड, हे प्लेचं चौथं रूप आहे. इतक्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, तर आपण सविस्तरपणे इंग्लिशमध्ये बोलू शकतो. मित्र, अजून याच्यामध्ये ॲम कधी वापरायचं, इज कधी वापरायचं, आर कधी वापरायचं हे पण तुम्हाला सविस्तर समजणं गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला दुसरा एक व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे, त्याची तुम्हाला लिंक पण या ठिकाणी मी देणार आहे. तो व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला अजून याच्यामध्ये बारकावे जर तुम्ही समजून घेतले तर अजून बोलायला सोपं जाणार आहे. परंतु आता तुम्ही प्राथमिकपणे एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा, ह्या जर गोष्टी लक्षात ठेवा तर तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलू शकता. आता आपण बघूया तर हे का गरजेचं आहे. तर बघा, हे यासाठी गरजेचं आहे. तर बघा, पहिल्या ज्या तर हे का गरजेचं आहे बघा, तर पहिले ज्या तीन गोष्टी आहेत, पहिले ज्या तीन ट्रिक आहेत, या पहिल्या तीन ट्रिक ज्या आहेत त्या काय सांगतात तर तुषारची स्टेट ऑफ बीइंग सांगतात. नीट समजून घ्या, म्हणजे तुषारची काय अवस्था आहे ते या पहिल्या तीन ट्रिक सांगतात. म्हणजे तुषार काय आहे त्याची अवस्था. तुषार समजा आपल्याला डॉक्टर आहे सांगायचं आहे तर ह्या पहिली ट्रिक सांगायली तुषारची अवस्था, तुषार कसा आहे त्याची अवस्था, तुषार कोठे आहे त्याची अवस्था, हे सांगितलेलं आहे पहिल्या तीन ट्रिकने. या पहिल्या तीन ट्रिक वापरताना टू बीचे व्हर्ब्स वापरायचे. काय वापरायचे? टू बीचे व्हर्ब्स, लक्षात ठेवा. चौथी ट्रिक जी आहे तुषारकडे काय आहे हे सांगायचं आहे, म्हणजे तुषारच्या पोझिशनमध्ये काय आहे, त्याच्या मालकीमध्ये काय आहे हे सांगण्यासाठी आपल्याला टू हॅवचे व्हर्ब्स वापरायचे. लक्षात ठेवा ह्या ट्रिक आणि त्या ट्रिक वापरताना आपल्याला कोणकोणत्या काळजी घेणं गरजेचं आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. आणि जी पाचवी ट्रिक आहे ती आपल्याला ॲक्शन सांगायला लागली, तुषारची काय ॲक्शन आहे ते. तर मग ती ॲक्शन सांगताना आपल्याला काय माहीत पाहिजे? ॲक्शन वर्ड्स माहीत पाहिजे. काय माहीत पाहिजे? Action words. आता आपण 5 ट्रिक बघितल्या आणि 5 ट्रिक बघितल्यानंतर त्या वापरताना आपल्याला टू बीचे व्हर्ब्स कसे वापरायचे, टू हॅवचे व्हर्ब्स कसे वापरायचे आणि ॲक्शन वर्ड्स कधी वापरायचे, हे या 5 ट्रिकमध्ये हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपण प्रत्यक्षामध्ये याचा वापर करूया. समजा आपल्याला एक विषय आहे, आपल्याला वैभव हा सब्जेक्ट आहे आणि वैभवबद्दल बोलायचं आहे आपल्याला आणि काय सांगायचं आहे की वैभव डॉक्टर आहे. तर पहिली ट्रिक आपण वापरूया. वैभव काय आहे? वैभव डॉक्टर आहे. मग आपल्याला पहिली ट्रिक वापरताना काय वापरावं लागणार? टू बीचे व्हर्ब्स वापरावं लागतील. मग तुम्हाला सुरुवातीला सांगितले टू बीचे व्हर्ब्स कोणते, तर am, is, are, was, were, shall be, will be. तर मग काय आहे, वर्तमान काळ असल्यामुळे आपल्याला वैभवबद्दल इज वापरावं लागेल. काय वापरावं लागेल? इज वापरावं लागेल. म्हणजेच काय लिहावं लागेल आपल्याला? Vaibhav is a doctor. Vaibhav is a doctor. बघा या ट्रिकचा वापर करून आपण काय लिहिलं? वैभव is a doctor हे पहिलं वाक्य तयार केलं. वैभव काय आहे? पहिली ट्रिक, वैभव हा डॉक्टर आहे, म्हणजेच वैभव is a doctor. आता दुसरी ट्रिक म्हणजे आपल्या मनातली मनात असे प्रश्न, हे जे 5 प्रश्न आहेत, काय आहे, कोठे आहे, कसा आहे, हे मनात मनात आठवायचे आणि आपण लक्षात ठेवायचं की हे पहिले 3 प्रश्नासाठी आपल्याला काय वापरायचं आहे? एम किंवा इज किंवा आर वापरायचं आहे वर्तमान काळ असेल तर, किंवा तुम्ही भूतकाळात बोलताय तर वाज किंवा वेअर वापरायचं, किंवा तुम्ही भविष्यकाळात बोलताय शाल बी किंवा will be वापरायचं. लक्षात आलं पहिल्या 3 ट्रिकसाठी. आता वैभव कोठे आहे, मग डॉक्टर आहे तर तो ऑफिसमध्ये असणार आहे, मग Vaibhav is in the office, इथं पण इजच वापरलं, Vaibhav is in the office. दुसरा मनात प्रश्न तयार करायचा. आता तिसरा प्रश्न तयार करायचा, काय? वैभव कसा आहे? आता तो डॉक्टर आहे म्हणजे तो हुशारच असणार आहे, किंवा तो ब्रेव आहे म्हणा, शूर आहे, किंवा तो उंच आहे म्हणा, म्हणून वैभव हुशार आहे, वैभव is brave. 3 वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये तयार केलेत या पहिल्या 3 ट्रिकमुळे. वैभव काय आहे? Vaibhav is a doctor. Vaibhav कोठे आहे? Vaibhav is in the office. आणि तिसरा प्रश्न म्हणत वैभव कसा आहे? वैभव is clever किंवा वैभव is brave किंवा वैभव is tall. लक्षात आलं? बघा तुम्ही कसे वाक्य फॉर्म करताय या ट्रिकचा वापर करून मनातली मनात कसे वाक्य तयार करताय इंग्लिशमध्ये आणि इंग्लिशमध्येच तुम्ही विचार करताय. आता चौथी ट्रिक बघूया की वैभवकडे काय आहे.
त्याला काय आहे, त्याच्याजवळ काय आहे, तर आपल्याला त्याच्याजवळ एखादी वस्तू आहे म्हणजे त्या वस्तूचा मालक तो आहे. लक्षात आलं? म्हणजेच वस्तूचा मालक तो आहे म्हणजे त्याच्या पोझिशनमध्ये आहे. मग जेव्हा आपल्याला पोझिशन सांगायचं आहे तेव्हा आपल्याला काय करावं लागतं? हॅवचे व्हर्ब्स सांगावं लागतात, हॅवचे व्हर्ब्स वापरावं लागतात. मग मगाशी तुम्हाला सांगितलं हॅवचे व्हर्ब्स कोणते आहेत? वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज, भूतकाळामध्ये हॅड आणि भविष्यकाळामध्ये शाल have, will have. समजा आता वैभवकडे स्टाफ सांगायचं आपल्याला, वैभवकडे स्टाफ आहे, कर्मचारी आहेत, तर मग कसं सांगावं लागेल? वैभव हॅज स्टाफ म्हणावं लागेल आपल्याला, वैभव हॅज स्टाफ. किंवा तुम्हाला त्याला सांगायचं आहे की वैभवकडे पेन आहे, मग कसं सांगावं लागेल? Vaibhav has pen. इथं लक्षात ठेवा, वैभव is pen म्हणू शकत नाहीत तुम्ही. वैभव is pen म्हटलं की ती वैभवची स्टेट ऑफ बिंग झाली, म्हणजे वैभव हा पेन आहे असं झालं. वैभव हॅज पेन म्हणजेच वैभवच्या पोझिशनमध्ये काय आहे, तो पेन आहे. म्हणजे वैभव is pen म्हणजे वैभव पेन आहे आणि वैभव हॅज पेन म्हणजे वैभवकडे पेन आहे. स्टेट ऑफ बिंग आणि पोझिशन याच्यामध्ये तुम्ही बारकाईनं लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला बोलताना अडचण येणार नाही. चौथी ट्रिक काय आहे, तर वैभवच्या पोझिशनमध्ये काय सांगायचं आहे? Vaibhav has staff, Vaibhav has pen, Vaibhav has office, वैभवकडे office पण आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही आपल्या डोक्यामध्ये जेव्हा आपल्याला एखाद्या सब्जेक्टबद्दल बोलायचं आहे आणि आपल्याला इंग्लिशमध्ये आठवत नाही, तर ह्या 5 ट्रिक आपण लक्षात घेतल्या आणि त्या पद्धतीने तुम्ही जर बोललात तर तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्लिशमध्ये बोलू शकता आणि तुम्हाला इंग्लिशमध्ये ते सेंटेन्सेस फॉर्म करण्यामध्ये ह्या जे ट्रिक आहेत ते चांगल्या पद्धतीने मदत करू शकता. लक्षात आलं? आता पाचवी ट्रिक कशी वापरायची आणि कसे सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये तयार करायचे तर ते बघूया आपण. वैभव काय करतो? आता आपल्याला वैभवची ॲक्शन सांगायची, म्हणून तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की इंग्लिशमध्ये आपल्याला ॲक्शन वर्ड्स माहीत पाहिजेत. असे हजारो ॲक्शन वर्ड्स आहेत की जे इंग्लिशमध्ये असतात आणि त्याचे 4 फॉर्म असतात. समजा वैभव काय करतो? वैभव पेशंट चेक करतो. काय करतो? वैभव पेशंट चेक करतो. मग आपण काय म्हणावं लागेल? Vaibhav checks patients, Vaibhav checks patients. आता या ठिकाणी आपण काय केलंय, ही ट्रिक वापरली पाचवी, Vaibhav checks patients, Vaibhav checks patients. इथं आपण काय केलंय, आपण वैभवबद्दल बोलतोय आणि त्याची ॲक्शन, हा ॲक्शन वर्ड आपण वापरलेला आहे. अशा पद्धतीने 5 ट्रिकचा वापर करून तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये वेगवेगळे सेंटेन्सेस फॉर्म करू शकता.
आणि आपल्याला जर सेंटेन्सेस आठवत नसतील तर ते सेंटेन्सेस आपण आठवू शकता. मित्र, अशा पद्धतीने तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. आता तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुम्हाला एक काम देणार आहे. ते काम तुम्हाला इंग्लिशमध्ये करायचं आहे आणि मला या ठिकाणी कॉमेंट बॉक्समध्ये ते लिहून कळवायचं आहे. नीता शिक्षक, नीता शिक्षक याच्याबद्दल तुम्हाला या ट्रिकचा, या ज्या खाली मी ट्रिक दिलेल्या आहेत या 5 ट्रिकचा वापर करून असे इंग्लिशमध्ये वाक्य फॉर्म करायचे आहेत आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायचे आहेत. मित्र, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.